तिच्या मनाला होत होत्या. ती माऊली एका पडक्या वाड्यामध्ये जात होती. अंगावरचं शेणाने आणि चिखलाने माखलेले लुगडं दूर करत होते. पिशवीतलं लुगडं अंगावरती चढवत होते आणि समोर बसलेल्या त्या आठ दहा लेकींना ती माझी सावित्री आई शिकवत होती. म्हणून या देशामध्ये लाखो सावित्री आई तयार झाल्या. पुरुषांच्या खांद्याला खांदा लावून लढू लागल्या. ए पोरी, ही सावित्री आई म्हणजे तू आहेस बघ. ए तू एवढी स्वस्त नाहीस का, कुठल्या तर हरामखोर कुत्र्यानं यावं. नीट ऐकायचं पोरी न. ए तू एवढी स्वस्त नाहीस का, कुठल्या तर हरामखोर कुत्र्यानं यावं, तुला खोट्या प्रेमाच्या जाळ्यामध्ये फसवावं, तुझ्या आई बापाच्या तोंडावर तुला थुंकायला लावावं आणि त्या नालायक हरामखोराच्या वासना शांत झाल्यानंतर तुझ्या शरीराचे तुकडे तुकडे करावे. ए पोरी, एवढी स्वस्त तू नाहीस बघ पोरी, एवढी स्वस्त तू नाहीस बघ. इकडे बघ पोरी, ए पोरी बघ, तुला तुझी दुसरी ओळख तयार करून देतो आणि ही ओळख आजपासून विसरायची नाही पोरी. ए पाच लाखाचा सैन्य घेऊन औरंगजेब या स्वराज्यावरती चालून आला होता बघ. ए ए छत्रपती शिवाजी राजे आम्हाला सोडून निघून गेलेले होते. संभाजी राजांचं बलिदान झालेलं होतं आणि पाच लाखाचं सैन्य घेऊन आलेले औरंगजेबाला वाटलं आता हे स्वराज्य माझं आहे, हे स्वराज्य माझं आहे. पण नाही नाही पोरीनो, एक रणचंडिका उठली, हातामध्ये तलवार घेतली, घोड्यावरती स्वार झाले आणि पाच लाखाचं सैन्य घेऊन आलेल्या औरंगजेबाला शेवटचा श्वास याच मातीत सोडायला लावला. तिचं नाव तारा राणी आहे आणि ती तारा राणी म्हणजे तू आहेस पोरी. ए पोरी, तू एवढी स्वस्त नाहीस का, कुठल्या तर हरामखोर कुत्र्यानं यावं, तुला खोट्या प्रेमाच्या जाळ्यामध्ये फसवावं, तुझ्या आई बापाच्या तोंडावर तुला थुंकायला लावावं. ए आणि त्या नालायक हरामखोराच्या वासना शांत झाल्यानंतर पोरी तुझ्या शरीराचे तुकडे तुकडे करावे, कुत्र्या मांजरांना खायला घालावे. एवढी स्वस्त नाही. आज माझ्या राजासमोर सगळ्यात मोठं शिक्षण लिहून घे. तुझा बाप म्हणजे एक वाघ आहे पोरी. हे ऐक ग नालायक, तुझा बाप म्हणजे एक वाघ आहे, तुझी आई म्हणजे एक वाघीण आहे आणि एका वाघाच्या आणि एका वाघिणीच्या पोटी तुझ्यासारख्या वाघिणीनं जन्म घेतलाय पोरी. हे पोरी, या राष्ट्राची शान, आमचा अभिमान आणि छत्रपती शिवाजी राजांना जन्म देणारी ती आऊ जिजाऊ म्हणजे तू आहेस पोरी. लक्षात घे, ही तुझी ओळख आहे. आजपासून ही ओळख विसरायची नाही. ए पोरांनो, ए बापाच्या उंची एवढे आपली उंची झाली नालायक हरामखार. ए बापाच्या उंची एवढे आपली उंची झाली आणि बापाचा चप्पल आपल्याला बसायला लागला म्हणजे बापा एवढ्या वेदना आपण कधीच सहन करू शकत नाही रे. ए पोरा ऐक, ए बाप बाप म्हणतो पोरग माझ्या उंची एवढं झालं, बाप सांगतो पोरग माझ्या खांद्याला खांदा लावता आणि तेच पोरग ज्या वेळेला ए बापाला कुत्र्यासारखी मान खाली घालायला लावतं, ए त्या बापानं जगायचं कसं रे? ऐक रे, ही माती आहे माझ्या संभाजी राजांची. वय वर्ष बत्तीस माझ्या संभाजी राजांचा आहे.
वय वर्ष बत्तीस माझ्या संभाजीराजांचा, संभाजीराजांना कैद झालेले आहे. ए एकोणचाळीस दिवस संभाजीराजांच्या शरीराचा हाल हाल झालेला आहे. मृत्यूच्या दारात माझा संभाजीराजा उभा आहे ना, औरंगजेब संभाजीराजांना म्हणतो, संभा, हमें चाहिए सिर्फ तेरे पिता का स्वराज्य, वो हमारे चरणों में रख, नहीं तो हम तुम्हारी जान बख्श देंगे. संभा, हम हम तुम्हारी जान बख्श देंगे, सिर्फ तेरे पिता का स्वराज्य हमारे चरणों में रख, नहीं तो इस वक्त हम तुम्हारी जिंदा आंखें निकाल देंगे. ए मृत्यूच्या दारात माझे संभाजीराजे औरंगजेबास उत्तर देतात, या शरीराचे तुकडे तुकडे केलेस तरी चालतील, हा शिवपुत्र तुझ्या समोर कदापि झुकणार नाही, कारण मला माझा बाप कळालेला आहे, मला माझं स्वराज्य कळालेलं आहे. हे तापलेल्या लोखंडाच्या दोन्ही सळ्या संभाजी राजांच्या डोळ्याच्या आर पार गेल्या, सर्र आवाज आला, पण मृत्यूच्या दारात माझा हा वाघ झुकला नाही, कारण संभाजी राजांना त्यांचा बाप कळाला होता. तुम्हा मला आपला बाप कळाला का? नाही कळाला. त्याच बापाला पोलीस स्टेशनला उभं करू लागलो, त्याच बापाच्या तोंडावर आज आम्ही थुंकू लागलो, आणि म्हणून पोरा तुझ्या समोर आलोय बघ. ए बघ पोरे, ए आज आईला पहिला प्रश्न विचारलास ना, तर आता एक काम करायचं बघ, आता आईला दुसरा प्रश्न विचारायचा. ए आज आईला दुसरा प्रश्न विचारायचा, आणि या प्रश्नाच्या तळाला लपलेला आहे पोरी तुझा बाप, या प्रश्नाच्या तळाला लपलेला आहे तुझा बाप. ए पोरी, हे आयुष्य या प्रश्नाच्या तळाला लपलेला आहे बाप. आज पळत पळत जायचं, त्या माऊलीच्या नजरेमध्ये नजर घालायची. ए आज पळत पळत जायचं बघ, त्या माऊलीच्या नजरेमध्ये नजर घालायची आणि त्या माऊलीला आता दुसरा प्रश्न विचारायचा. आणि त्या माऊलीला दुसरा प्रश्न का विचारायचा याचं कारण तुला सांगतो बघ पोरी, जास्त वेळ तुझ्या आयुष्याचा घेत नाही पोरा. ए पळत पळत जायचं बघ आणि त्या माऊलीला आता फक्त दुसरा प्रश्न विचारायचा. आणि का विचारायचा? पंचवीस वर्षापूर्वी तुझ्या आईच्या मस्तकी अक्षता पडल्या बघ पोरी. ए नीट ऐक ग, पंचवीस वर्षापूर्वी तुझ्या आईच्या मस्तकी अक्षता पडल्या बघ. ए पंचवीस वर्षापूर्वी तुझ्या आईच्या मस्तकी, बस कमी करा. ऐक, पंचवीस वर्षापूर्वी तुझ्या आईच्या मस्तकी अक्षता पडल्या बघ. तुझ्या आईचं लग्न तुझ्या बापाबरोबर झालं बघ पोरी. आणि ज्या क्षणाला तुझ्या आईच्या मस्तकी अक्षता पडल्या, ए कशाचाही विचार न करता तुझ्या आईनं तिच्या बापाला सोडून दिलं, तिच्या आईला सोडून दिलं, ए पोरी सगळं घरदार सोडून दिलं. ए आणि कशाचाही विचार न करता ती माऊली तिच्या सासरी आली वाट. आणि सासरी आल्यानंतर ए सासरी आल्यानंतर एखादच वर्ष ए सासरी आल्यानंतर एखाद्याच वर्ष ती माऊली फक्त स्वतःच्या सुखासाठी जगली. आणि पोरीनो, ज्या क्षणाला तुमचा जन्म झाला तिने स्वतःच्या सुखाला आग लावली आणि ती माऊली फक्त आणि फक्त आपल्या लेकरांच्या सुखासाठी जगू लागली. ए त्या माऊलीचं नाव आई आहे पोरी, त्या माऊलीचं नाव आई आहे. आज पळत पळत जायचं, त्या आईच्या नजरेमध्ये नजर घालायची. ए आज पळत पळत जायचं, त्या आईच्या नजरेमध्ये नजर घालायची आणि त्या आईला आता दुसरा प्रश्न विचारायचा आहे. आई, पंचवीस वर्षापूर्वी महिन्यातून चार चार वेळेला तू तुझ्या माहेरी जात होतीस आई. पंचवीस वर्षापूर्वी महिन्यातून चार चार वेळेला तू तुझ्या माहेरी जात होतीस आई. या आई, तुझ्या वडिलांना भेटायला, तुझ्या आईला भेटायला. ही आई, माझा वय एक वर्षाचा होता, मला सुद्धा अंगा खांद्यावरती खेळवत मला सुद्धा घेऊन जात होतीस माझ्या आजीला, माझ्या आजोबांना भेटवण्यासाठी. पण आई, आता पंचवीस वर्ष उलटून गेली आणि तू आता वर्षातून एकदा सुद्धा तुझ्या माहेरी जात नाहीस ग. का ग आई, का? ए पोरीनो, एवढा प्रश्न फक्त तुम्ही तुमच्या आईला विचारा. ए एवढा प्रश्न फक्त तुम्ही तुमच्या आईला विचारा. हंबरडा फोडेल बघ, तुझ्या गळ्यामध्ये पडेल बघ, तिच्या डोळ्यासमोर तिची आई येईल बघ पोरी. ए पोरी, तिच्या डोळ्यासमोर तिची आई येईल बघ, तिच्या डोळ्यासमोर तिचा बिचारा गरीब बाप येईल बघ. अक्का अक्का करत तिच्या मागं फिरणार ते लहान लेकरू तिच्या अंग खांद्यावर हे हे खेळत खेळत मोठं झालेलं ते लहान लेकरू तिचा भाऊ तिच्या डोळ्यासमोर येईल बघ. हंबरडा फोडल, ती तुझ्या गळ्यामध्ये पडल आणि तुझी आई तुला म्हणेल, खराय पोरी, खराय, ए पोरी खराय. पंचवीस वर्षापूर्वी महिन्यातून चार चार वेळेला मी माझ्या माहेरी जात होती बघ, माझ्या आईला भेटायला, माझ्या वडिलांना भेटायला, माझ्या भावाला भेटायला. ए पोरी, ए पोरी, तुझं वय एक वर्षाचं होतं, तुला सुद्धा अंगा खांद्यावरती खेळवत तुला सुद्धा मी घेऊन जात होती बघ तुझ्या आजीला, तुझ्या आजोबांना भेटवण्यासाठी. पण पोरी, आता पंचवीस वर्ष उलटून गेली आणि आता वर्षातून काय ग, दोन दोन वर्षातून एकदा सुद्धा मी माझ्या माहेरी जात नाही बघ पोरी. त्याला कारण आहे बघ पोरी, ए पोरी, त्याला कारण आहे बघ. पंचवीस वर्षापूर्वी हे पंचवीस वर्षापूर्वी माझ्या मस्तकी अक्षदा पडल्या बघ. तुझ्या बापाचा हात धरून मी माझ्या सासरी आली बघ. आणि सासरी आल्यानंतर एखादाच महिना मी कसा तर काढला पोरी. ए आणि तुझ्या बापासमोर मी हंबरडा फोडून रडू लागली. अहो ऐकलं का हो, मला माझ्या आईची आठवण येते हो. अहो ऐकलं का, मला माझ्या बापाची आठवण येते हो. माझ्या आई बापाला सोडून असं कधी मी राहिली नाही हो. अहो मला माझ्या त्या लहान भावाची आठवण येते हो. जाऊ का हो, एकदा भेटून येते माझ्या आई बापाला. ए तुझा बाप, तुझा बाप खिशामध्ये हात घालत होता. ए तुझा बाप खिशामध्ये हात घालत होता. ए एसटी पुरतं पैसे ए एसटी पुरता पैसा माझ्या हातावर ठेवत होता. ए एसटी पुरता पैसा माझ्या हातावर ठेवत होता आणि मला म्हणत होता, जा जा, पहिल्यांदा चाललेस म्हणून पाठवतोय बघ, पण सारखं सारखं तुला मी आता पाठवणार नाही. आणि जायचं असेल तर आता कायमचं तिकडच निघून जायचं बघ. ए कायमचं तिकडच निघून जायचं. ए पोरी, एकीकडं माझं माहेर, माझा आई बाप, एकीकडे माझं सासर, मध्ये माझी घुसमट होत होती बघ पोरी. ए ए पोरी, आताच हे वैभव बघू नको. त्यावेळेला एका पत्र्याच्या घरामध्ये आम्ही राहत होतो बघ. तुझ्या बापाकडून एसटी पुरता पैसा मी घेत होती, हातामध्ये दोन पिशव्या घेत होती, एसटी मध्ये मी बसत होते बघ. एसटी माझ्या माहेरी येत होती, एसटीतून खाली मी उतरत होती, घराच्या दिशेने मी धावत होते बघ. ए माझ्या नजरेच्या टप्प्यामध्ये माझं घर यायचं पोरी, घराच्या हे पोरी, माझ्या नजरेच्या टप्प्यामध्ये माझं घर यायचं. ए ए आणि मी धावत धावत घराच्या दिशेने पळायची. कधी एकदाची माझी आई माझ्या समोर येते आणि आईला कडकडून मिठी कधी एकदाची मी मारते. कधी एकदाचा तो बाप माझ्या समोर येतो आणि बापाला कडकडून कधी एकदाची मी मिठी मारते. हे पोरी, हे पोरी, तुझ्या बापाकडून एसटी पुरता पैसा मी घेत होते, हातामध्ये दोन पिशव्या घेत होती, एसटी मध्ये बसत होती, एसटी माझ्या माहेरी येत होती, एसटीतून खाली उतरत होती, घराच्या दिशेने मी धावत होती बघ. माझ्या नजरेच्या टप्प्यामध्ये माझं घर यायचं, घराच्या अगोदर घराच्या समोरचं ते अंगण मला दिसायचं आणि पोरी.